Devendra Fadnavisच मुख्यमंत्री होणार. शहा नड्डा यांच्यासोबतच्या बैठकीमध्ये नावावर शिक्कामोर्तब झाल्याचं पाहायला मिळत आहे. शिंदेना उपमुख्यमंत्रीपदासह काही महत्त्वाची खाती मिळणार आहे. शिंदेंनी 12 मंत्रिपदांची अमित शहा यांच्याकडे मागणी केल्याचं पाहायला मिळत आहे. सोबतच विधान परिषदेच्या सभापती पदाची त्यांनी मागणी केली. शिंदेंकडून केंद्रात कॅबिनेट मंत्रिपदाचीही मागणी करण्यात आलेली आहे. भाजपाच्या भूमिकेकडे आता लक्ष लागलंय. गृहमंत्रीपद भाजपाला देण्यावर बैठकीमध्ये सहमती झाली आहे. अर्थ खात्यासह इतर महत्त्वाच्या खात्यावर आता राष्ट्रवादीनं दावा केला. तर काल ही महत्त्वाची बैठक झाली. शहा नड्डा यांच्यासोबत ही महत्त्वाची बैठक काल दिल्लीमध्ये पार पडलेली होती आणि त्यामध्ये देवेंद्र फडणवीसच मुख्यमंत्री होणार यावर शिक्कामोर्तब झालेला आहे. मात्र जी काही महत्त्वाची खाती आहेत ती आपल्यालाच मिळावीत यासाठी तीनही पक्षांचे जे प्रमुख नेते आहेत ते आग्रही सध्या पाहायला मिळत आहेत. शिंदेंनी 12 मंत्रिपदाची मागणी अमित शहा यांच्याकडे केल्याचं पाहायला मिळत आहे. विधान परिषदेच्या सभापती पदाची देखील त्यांनी मागणी केली. मात्र गृहखातं सोडण्यास भाजपानं सध्या नकार दिल्याचं पाहायला मिळत आहे. त्यामुळे भाजपाच्या भूमिकेकडे आता सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. महत्त्वाची अपडेट, महत्त्वाची बातमी आपण सध्याही पाहू शकतो. तर काल अमित शहा आणि नड्डा यांच्यासोबत ही बैठक झालेली होती. शिंदेना उपमुख्यमंत्री पदासह काही महत्त्वाची आता खाती मिळणार अशी माहिती मिळते. शिंदेंनी 12 मंत्रिपदांची अमित शहा यांच्याकडे मागणी केलेली आहे. सोबतच विधान परिषदेच्या सभापती पदाची देखील त्यांनी मागणी केली. शिंदेंकडून केंद्रात कॅबिनेट मंत्रिपदाचीही मागणी करण्यात आलेली आहे. मात्र गृहमंत्रीपद भाजपाला देण्यावर बैठकीमध्ये आता सहमती झाल्याचं पाहायला मिळत आहे. महत्त्वाची अपडेट आपण ही सध्या पाहू शकतो. आपण पाहिलेलं होतं गृहमंत्रीपदाची मागणी एकनाथ शिंदे यांनी खरं तर केलेली होती अमित शहा यांच्याकडे. मात्र गृहमंत्रीपद भाजपाला देण्यावर आता बैठकीमध्ये सहमती दर्शवण्यात आलेली आहे. आणि या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी शिवाजी काळे सध्या आपल्यासोबत आहेत. शिवाजी, आपण पाहू शकतो देवेंद्र फडणवीस आता उपमुख्यमंत्री होतील यावर शिक्कामोर्तब झाल्याचं पाहायला मिळत आहे. मात्र जी काही महत्त्वाची खाती आहेत ती आपल्यालाच मिळावीत यासाठी सध्या प्रयत्न तीनही नेत्यांकडून सुरू दिसत आहेत. अधिकच्या अपडेट्स.
गौरी, भारताचा गौरव म्हणून ज्या महाराष्ट्राकडे पाहिलं जातं त्या राज्याच्या मुख्यमंत्रीपदी आता देवेंद्र फडणवीस विराजमान होणार आहेत हे जवळजवळ निश्चित झालेलं आहे. काल रात्री जर आपण पाहिलं तर राजधानी दिल्लीमध्ये साधारण 10 वाजता सुरू झालेली महायुतीची बैठक रात्री 12 वाजेपर्यंत सुरू होती. त्या अगोदर राज्याचे काळजीवाहू मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची 20 ते 25 मिनिटं देशाचे गृहमंत्री अमित शाह यांच्यासोबत बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये त्यांनी आगामी काळामध्ये राज्यामध्ये काय काय करणं गरजेचं आहे, त्याचबरोबर अमित शाह यांनी केलेल्या सहकार्याबद्दल त्यांचे आभार मानले आणि आम्ही महायुतीमध्ये तुम्ही म्हणाल त्या पद्धतीने तुमच्या सोबत आहोत असं देखील ग्वाही जी आहे ती काळजीवाहू मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी भाजपच्या श्रेष्ठींना दिल्याचं समजतंय. त्यानंतर महायुतीचे म्हणजे अजित पवार, प्रफुल्ल पटेल, सुनील तटकरे हे या बैठकीमध्ये दाखल झाले. एकनाथ शिंदे यांच्यासोबत आणि देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांची बैठक सुरू झाली. साधारण 10 वाजता सुरू झालेल्या बैठकीमध्ये जी माहिती मिळत आहे त्यानुसार एकनाथ शिंदे यांनी त्यांना 12 कॅबिनेट मंत्रिपदाची मागणी केलेली आहे. यावरती आता काय निर्णय होतो हे पाहणं महत्त्वाचं आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सुरुवातीला शिंदे यांनी मुख्यमंत्री पद दिल्यानंतर, भाजपकडे दिल्यानंतर गृह खात्याची मागणी केली, मात्र ही मान्य झाली नसल्याचं समजतंय.
हो.
मात्र त्यानंतर भाजपकडनं त्यांना 2 महत्त्वाची खाती नगर विकास खात्याच्या बदल्यामध्ये देऊ केली आहे, ते म्हणजे एक महसूल आणि एक PWD. तर यावरती एकनाथ शिंदे यांच्या वतीने कुठलाही अद्यापर्यंत होकार सांगण्यात आलेला नाहीये. त्यांनी त्यांच्या इतर सहकाऱ्यांशी चर्चा करून या संदर्भात आपण निर्णय घेऊ असं देखील सांगितलेलं आहे. त्याचबरोबर अमित शाह यांनी एकनाथ शिंदे यांना उपमुख्यमंत्री पद घ्या अशा सूचना केल्याचं समजतंय. यावरती देखील एकनाथ शिंदे निर्णय घेणार आहे. या सगळ्या संदर्भामध्ये चर्चा करण्यासाठी पहिल्यांदाच आपण जर पाहिलं तर उदय सामंत आणि शंभूराजे देसाई हे देखील राजधानी दिल्लीमध्ये होते आणि त्यानंतर जर आपण पाहिलं एकनाथ शिंदे यांची बैठक संपल्यानंतर ते त्यांच्या शासकीय निवासस्थानी 12 पंडित पंत मार्गावरती पोहोचले. या ठिकाणी शंभूराजे देसाई, उदय सामंत, एकनाथ शिंदे, श्रीकांत शिंदे यांची एक बैठक झाली आणि या बैठकीमध्ये अमित शाह यांच्या बैठकीमध्ये नक्की काय काय घडलेलं आहे याचा इतिवृत्तांत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आपल्या जे खासदार आहेत, सहकारी आहेत यांना दिला आणि यावरती लवकरच निर्णय होईल असं त्यांनी सांगितलं. मात्र एकनाथ शिंदे याच्यावरती ठाम पाहायला मिळाले की अजून ही जागा वाटपाचा जो मंत्रिपदाचा वाटपाचा जो तिढा आहे तो कायम आहे आणि यासाठी पुन्हा एकदा दिल्लीत येण्याची शक्यता व्यक्त त्यांनी केली आहे आणि मी पुन्हा पुन्हा दिल्लीत येईल असं देखील माध्यमांशी बोलताना सांगितलेलं आहे.
हो.
त्यामुळे एकनाथ शिंदे यांनी अजूनही मंत्रिपद मिळवण्यासाठी जे हार्ड बार्गेनिंग म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं, हार्ड बार्गेनर म्हणून पाहिलं जातं, ते एकनाथ शिंदे अजूनही चर्चेच्या माध्यमातून शिंदे यांच्या शिवसेनेला नक्की काय काय मिळू शकतं या संदर्भात चर्चा करताना पाहायला मिळाले. राज्यपाल पदांची देखील एका राज्यामध्ये त्यांनी मागणी मागेच केली होती, ते मिळतंय का? केंद्रामध्ये एक कॅबिनेट मंत्रीपद त्यांनी यामागे मागितलं होतं, त्या संदर्भात देखील त्यांनी पुनरुच्चार केला. राष्ट्रवादी काँग्रेसचा म्हणून जर विचार केला तर अर्थ आणि नियोजन हे खाती राष्ट्रवादीकडे कायम ठेवली जातील. त्यासह राष्ट्रवादीने ग्रामविकास, जलसंपदा हे जे ग्रामीण भागाशी निगडीत खाते आहे याकडे मागणी केलेली आहे. आता यावरती भाजप श्रेष्ठी काय निर्णय घेतात हे देखील पाहणं महत्त्वाचं आहे. तुर्तास तरी जी माहिती मिळत आहे त्यानुसार सुरुवातीला कोणत्या पक्षाला साधारण किती मंत्रिपद यावरती निर्णय घेतला जाईल आणि खाते वाटपाचा तिढा जर लांबला तर सुरुवातीला शपथविधी जे आहेत प्रत्येक पक्षाच्या मंत्र्यांना जो आहे तो दिला जाईल. मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री शपथ घेतील आणि इतर जे सहकारी आहेत ते देखील शपथ घेतील. मात्र खाते वाटप जे आहे त्यासाठी नंतर बिना खात्याचे मंत्री म्हणून आपण गेल्या का 2022ला जेव्हा एकनाथ शिंदे सोबत आले तेव्हा आपण पाहिले होते, त्याच पद्धतीचे बिना खात्याचे मंत्री काही दिवस आपल्याला पाहायला मिळू शकतात जर चर्चा जर लांबल्या तर. त्यामुळं शपथविधी जो आहे तो वेळेवरती होईल, मात्र खात्याचे मंत्री वाटप जे आहे ते उशिरा होऊ शकतं. एकंदरीत पाहिलं तर मोठ्या संख्याबळानं भाजप, shivsena, राष्ट्रवादीला जनतेनं निवडून दिलेलं आहे, मात्र सत्तेचं वाटप जे आहे ते होण्यास विलंब होताना आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यामुळं आता आज साधारण राजधानी दिल्लीमधून केंद्रीय भाजपचे निरीक्षक महाराष्ट्राची राजधानी मुंबईमध्ये दाखल होतील. त्यानंतर ते आमदारांशी चर्चा करतील. अद्यापर्यंत आमदारांना निरोप धाडलेला नाही, त्यामुळं आमदारांसाठी निरीक्षक कोण पाठवलं जातंय आणि ते कधी येत आहेत हे देखील पाहणं महत्त्वाचं आहे. साधारण आज संध्याकाळपर्यंत आमदारांना निरोप जाण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. त्यामुळं राजधानी दिल्लीमधील झालेल्या बैठकीनंतर आता हालचाली ज्या आहेत, महाराष्ट्राची राजधानी, देशाची आर्थिक राजधानी.
हो नक्की शिवाजी, कुणाच्या वाट्याला नेमकी कोणती खाती जातात हे पाहणं महत्त्वाचं असेल. धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.